पेल फेरी आपलो विचार व्यक्त किदे बबलू महाराज अनि न्यानेश्वर महाराज अन एंद्रो आपण बड़े आउडी ती कार्यक्रम आपण सेवेताणी सेवेतानी सामले और मैं न्यानेश्वर महाराज आपले आपणे काई हितेरी वातको हाँ वो वाते अशी को बंजारा समाज रे हिते सारो अन काही याडी बापे की बापेर कतरा आणि याडीर कतरा शाबास बापेर काही याडी छन याडीरो काही छ हाव सुंदर असो कार्यक्रम तम से सांभाळ रेचो अन आपकाणेर सालेर माय मन आत्री पब्लिक आजच द काही छ हाव ठंडी रेती आरे कोणी पण तम तीन महाराज आचे आय चोकरन सांभाळन बेटेस हा थंडी खतरनाक छनी नाहीतर मग काही जास्त दुरेरो मनकिया छनी कने रतो म आयान कटाळो कर रोतो की काही मको ज्यादा पब्लिक वेई नी पिसा ज्यादा वेई नी हा कटाळो कर रोतो मारा मा आयेन कटाळो कर रोतो पण शक्करवारी हाटचा हाट भाग जावच कर ना आय सकर मार दे आजेरो कार्यक्रम हा या कमी ज्यादा मत कर बडे उल्लासे घालो छोड कार्यक्रम आता राव आवगे राव शाबास बडे उल्हास येते कार्यक्रम कतरा मजा थी वेरो तीन राव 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 मानिक राव ज्ञानेश्वर राव ज्ञानेश्वर राव बबलू राव बबलू राव शे रावच वेगळेच अब केरो साधाचं डावन के च तावन केरो च भाव को आज मोटो घोळ दिस रोज मन म्हणजे तू लढाई लगायर कर रोजी काय कोणी पण केरो जमथन केर जमीनी भा हणू केरो चुब कोणी काही हा कारण महाराज आपल्या सुंदर आसो भजन बोलो आचो बोलो की बापे कंती हरका मळोच हा याडी कंती लोही याडी कंती लोही मळोच हा पची शरीर वर कंती भळोच शाबास सुंदर असो विषय लीदो अन ओज विषय ना आपण हांगा ले जाय वालाचा ఈ సారి రమ్మారు పాచేరు పాచేరో थांब ती मरो पाच रो देख वापर कर रे भैया चेरो अर काई बात छ नार टेच रे महाराज देख देख पकड पकड मोडी चल जायऊ आर देख देख करें आ, आर देख, देख, पकट, देख, देख, पकट देख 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 लोक आताच लहानपिस आताच काय खिचाय माहिती काढेन जारोची काई हो

कई वेगो काय अटाली रेताली फर रो घर डिग्री आजेरो कार्यक्रम कसो वेरो हा आजेरो कार्यक्रम कसो वेरो एक नंबर बने उला सेती कुकरन जसो वेतलू वराडिया जाऊच जाऊ वेतलू निकलो हा हा दिशा मन किया बिसा मन किया डोडसे बाई डोडसे बाई पन्नास लेरिया रिया पन्नास ले रिया वेतलू घोड़े पर वेतलू घोड़े पर सिंग बांध मेलो हाथे में कटिया ले हातेम म ले मेलो घोड़े पर सेरे आंग वेतडू घोडे प्रेशी रांग वेतडू व वेतडीन वाटो मारांग कोई छेडी काही वेतडून वाटो मारांग कोई छेडी वेतडून वाटो मारांग कोई छेनी हा पण वेतडून मालम छेनी ओरियाडीर धणी आंग बांडे वाला छ जुगणो हा मालम छेनी ओरियाडी धणी आंग डपडा वाला छ ए हा पण ये अर्थ कुळसोच मारा येर उत्तर आपल्याला केप्रिया प्रश्न फेकन जाहिर छेचा छेनी केनी केर छेडी शाण काळ कुळसोच कुणसो मन वेतड़ू वेतडूच मन म्हणजे वेतडूच प्रत्येक मनेला काल अंग काळ उभोच उपलयाडी धणी नंबर लगा द्यावर काही पत्तो

ए मन किया शाबा ये जीवन अत्र भाग्य ती बडे बड लागती हाव संत महात्मा के के अरे धन गया तो कुछ नहीं गया हाव धन गया तो कुछ नहीं गया थोडा गया शरीर शवीर धन गया तो कुछ नहीं गया थोडा गया सही शरीर, शरीर। अरे हा कई कई को धन गया तो कुछ नहीं गया थोडा गया शरीर शरीर हाव हा चरित्र गया कते पच नंतर मनकिया रो चरित्र जर काई चलो गोतो ती जीवन कामी छे छा मन किया भले करन... भाके ती जीवन मळो छ हाव आणि ये जीवने कसे प्रकारे काडे रे आपले हाथेम बाले हम मावरे काण ती भजने थी आय काय गामेर नम्र असोली तांडे ती कार्य कार्यक्रमे थी आय अन धनोडा नंदी प्रिया ती ससरा जमई मळे जीवन कुरळु जीवन कर रो कोणी ये पर ससरा जमई नातो कुणसो मर्यादे रो मर्यादे रो नातो ससरा जमई हा पण तीन टिंग म्हणजे टिंग म्हणजे छो छो शेर उच पिंग वे मेले टिंग वे मेले हा अन रोडे प्राय ससरा जमाई वात कर रे लारती एम्बी सीटर कार आई पिक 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 फेक पिक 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 फेक हा पण पी ए पी एम आई जमाइन तीन वर्षे रवा हरदा जमाइन तीन वर्षे रवा ध्यान नाही जमाई ससरेन को जमाई ससरेन केरो भ्या अहो नायक अहो नायक तमार छोरीन तकलीफ दुचू काही बरोबर केरो नि अहो नायक म तमार छोरीन तकलीफ दुचू काही जना ससरो को तमदर तकलीफ दिने तो तमार पासवाडी तोडेसवाई रुचू काही बरोबर छे तम जर तकलीफ दिने तो तमार पासवाडी तोडे बिगर रुचू काही जना जमाई को आजी जमाई का मन तम मादरा मारो जो हो पण मकेनी कुचू काही कला कळो जीवन

પ્રેમ દો અમારો જીવન અભિમાન છોડો અભિમાન કોની કરો મહારાજ સમજન जमरोज आणि भाजम येतो वा आणि महाराज चाल रोज काही असो चालेल चाले डॉक्टर चाल रोज काही चाले दो भजन ते भजन अमर बबलू महाराज चाल रोज काही चाले चाले दो हा पण दुजा भाव वेगो बोलते तुझा भाव वेगो कुकरण कुकरण वेगो तुझा भाव हिशोबे बदले मन के आणजान पिसाब दररोज रुपया कमारायचा भ्या हा काही कमी छे नाही महाराज मला जे पण लावतो काही राहणी पण होतच केवळ गेली जेमना आवडीन नावडी ना सुटरेम बांधले जा काही काही कमी छे काही कमी छे महाराजांना पिसार अपेक्षा रोजच रुपया कमा रोज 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 आज बी राहते बबलू महाराज डॉक्टर साहेब एक गाम्यम रा हे बबलू महाराज शेजारी मसुदारू दररोज कार्यक्रम रोजच काही रोज पिसा पिसा वाह वाजे सर समाजे सरोभर करायचा आणि महाराज लोक परिस्थिती खूप खराब कुकरण बरोबर सोयी सायती लेगेतो ठीकच नाही तर तांगडी बारा जर तीन तीन जण ए... कोरोना माहीत खूप आकात हो महाराज लोक कुकरण कोई कांदा वेचे कोई लसण वेचे कोई आ... बंगडीर धंदो कोई चावळ तांदूळ आहे का हो। <laughs> एक किया हा ती जीवन खूप सुंदर मळो

अरे आदत बुरी सुधार लो बस हो गया भ... यार जास्त लुचू मग पिसा तुम्ही सोब रोक्ती गोंधळ करचीये बुरी आदत तेरी सुधार लो बस हो गया अब हो गया भजन हा मीरा हो गई मगन असो लागो लगन हाव मीरा गुण गाने लगी शाबास हो असो भक्ति करो ये जीवनप्या काहीतरी

ओम खरे देवी देवता याडी आणि बाप छ अन पुजारी म्हणून बेटी बेटा बेटी बेटा छ आणि बेटे दुकनो सोळ भाई वार वार करीस हेगो भजन भाजा। हेगो भजन चला दो महाराज आणि पिसा शेला नारळन जाय तो करेल तुच करो जी हेबो करनो अतरा जल्दी छोडे सको हां हां पण हमार ये कलयुगेर जवानन केर छ बाप याडी बाप घर कतीतरी वेलाम छ याडी बाप कतीतरी वेलार माई छ अन छोरा पंडरपूर सोरा पंढरपूर बोडी बेटा पंढरपूर उदय आणि वत बरकारे वध बरकारे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी तार औल्यात किंमत जय जय राम कथा ओल्यात जा

गुपाई भगवान हा पाऊ जाय 5 रुपयार गोळी छेडी डॉकरीन खळखळत आवेती उकळरी छे ई डोकरी ए बेटा मन तावागो रे गोळी लाद रे गोळी लाद रे आन बोडीन बेटा पंडर पंडरपूरम जे पांडुरंगा न जे पांडुरंगा जय पांडुरंगा न जे पांडुरंगा जे पांडुरंगा न जय पांडुरंगा ए पांडुरंगा न जे पांडुरंगा याड़ी यडीन बंदरी बापेन शिंगान देव हाये गुपाई भगवान आहे भगवान किडा पडपडून मरीस रडवात होत नामदेव भजनू राजो राठोड माजी सरपंच इंदूर सामती पन्नास रुपया पारितोषिक या चोरान भांडीच तू जिलकरी न सदा भजन्या नायचं हा डोकरी डोकरा वावरम सन चारी वडी ती कंपाऊंड सन कंपाऊंड करण लगा नाय काही लबाडी सबाडी बोलतो काही ना हांगमुत कत जावं डोकरी खरेरी वाटत आत केरच काही किडा पडपडण मरीस रडवात तो अरे वो छोराला काय लागो तू याडी बाप वावरेम छ अन मशीन का पोसरोस कसेन नो नी का पोसरोस म्हणत मालम 15 रुपया पगार ओ 1500 रुपय पच काय ઘરેरी बात केरेज पण खरवा वच्कर बरकारो जी आज भजन बोल लागे नी सेवा केणो हमार मानिक महाराज जसो जस बोलत वस तो बिलकुल सात वर्ष वर डोकरान घरबे टोकरा बाजेर हेट जुनी बाजेर पाचंदी सात हा जागेब चहा जागेब चहा जागेब जागेब बाटी जागेबिपडगी बाय <laughs> अन का पोसरोज म्हणजे मला आमचं सात वर्ष से के काका म्हणजे बेटी जागे खरा रोज ढोकरा हा पाचंदी सात सात अनु कापोस रोज मनन मान कुकरण मारण डोकरा कडकड मिल वरी काही गुन्हो छे बाई डोडे किलेर वडी तोड मेली बाजेप सुखात नाक मेली वत आहे बकरा वत आहे बकरा महाराज हातीम लकडी र महाराज मारो बकरा ना बेटो डोकरा <laughs> खर वाजपी मार मस्त दारू मस्त काय समज मस्त म्हण पेन चला जागाच काय विचारून चौकशी करो कोणी बायटाटा बायटाटा मागायचं आणि छोरी देकर बघ तिचू बायटाटा मागो मार हा कारण याडी बापेर सेवा सेवा ईश्वर सेवा कर्म आचे करो बंदा किस्मत तमार दासी चा। दासी चा। अरे नियत तुम्हारी याची रकाडो तमार घरे माई मथुरा काशी कती जाहिर काम छे उच याडी हा वो उच बाप अन जाहिर अजबी तो तमने ना हा पोरियागडे जाओ नहीं पोरियागडे सात समुद्र पर मलाण छे नहीं अपने ना गोर बंजारा ना पोरा शिवाय देव ची सकेती जाए साल हा सुकेती जाए साल सकेती जाये साल ए गोर माटियो सुकेती जाए साल अभी रे गोर बंजारा Oh you के दीदा साल मारो भी रे पोवरा, पो... पोवरा उमरी चाल मारो मामा रे पोवरा उमरी चाल हमारो वकील भी आ सेवालाल महाराज रो पुजारी इंद्र सामुती रुपया ये तांडेरो हमारो कैलाश बिया कारभारी अनि गणेश मोहन चवान दोई सामुती पन्नास रुपया परुतो सिक्मो धन्यवाद सुती जाये साल वाकेती जाय सल सुती जाय साल वारे वा सेरो सकती जाय सार તમારો જાણો તમારો જાણો એ બંજારા હા વે જાયો હો માલા માલ વારે વાર વે જાયો હો માલા

कायच होत काय छेनी हां घरयाडी बाप जीवते पण भुके भुकेली याडी धोत, न धोती ए याडी न घाघरो छेनी छेनी बापेन धोती चरी हां तिरुपति बालाजी अब मौरगड सैलानी उदे सैलानी दस हजार रुपया काडण ई छोरा आठ तोळार पाटली कत चली गी जिगुण पत्तो छेनी अनात करस पवर आकडे न हे चल तारो देखली <laughs> कीडा पडपडन मरी संडवातो तो का वन का भांडीची तू सज वसो हा काही गरज न दस हजार ताळी सैलानीन जाय उदे ने जाय रे सैलानीन धोकान घर डिग्री आहे हाव रे ओ सैलानी फोटो लान कसे लायर हा बाई हुशार हा सैलानीन धोकधाक कर दिने बाई वाट्या ती शिका दिने अनूकर बाई छम्मक शल्लोच शेर घरे हे काही घेऊ करचो काही रे फेर्यान लवली मारचे च जवस ठीक च युच काही वेगव अंग गो खेलू करुछू, करुछू, एक लागो मग खेळू करुज धुजू करुजू न्याणूभ्या सोबत भजन बोलेवर काही गरज शिकला बरोबर हो एक कावून एकवीच सडाव करच घर बेठून तर मजुरी फुडू करू चुकला राय भाण्या मान गो पछ बाई प्रभाती भाती स्नान करली दी पिड्या वचा देनी पिडिया फोटो मेल दिनी हा अगरबत्ती लगा देनी कपूर लगा देनी खेलीन सुरवात कीदी बाई कुकर खेली खेली अरगरी भाई हा कुकर क ती खेते रच काही ना घरेरी भात आत कशी ना बा

ओ बाईर पिवसी पडगी बाईर पडगी माई सोनेरी मनी रे रडगी आधे ग्रामे सोनेर सोने र मनी एक रडगी हा आ बजर रे पब्लिक में जाऊ लोग जमा वेगे काई किये मन उदे खेलेर गिदे गिदे माई जे राय भाने की एन मिसकाल मार री पल की ठीक है कुकई खेले खेले मई भाई की ये नहीं इशारो कर रही भाई एक मनी ये एक मनी उछला ना धनी येन केरी उत्ते एक मनी हे एक मनी उचलाना धनी के लग पड़ा येर मा तेर मई बात कद बेसरी बाप रे ये कुसो देवा आज बापू कला जन तीसरे गेरेर मई आजी येर भाई खेले मार्टिन कलरो को निकला आप लोकस कहे की दुसरो सेकंड गियर पाडीन खेली बाई हा पण खेली कु खेली कु कु काय तमाज मारच काडे वसाय जो काय तो ई केना दुनिया बातरेज रेको छडी अब युट्युब चालू छेनी घर की है काय मने काय केवा छे जे खरवाच झगड़ो दबच वाह बाई खेली तिसरे गेरेम खेली आहा ओहो आहा ओहो ओहो आहा ओहो आहा ओहो धुप दीप लावा पीसी कडे नजर ठेवा आहा ओहो येन केरी धूप दीप लावा आणि अन कडे नजर ठेवा कला उन्नाळो दन उन्नाळो नानकीस खोली नानकीस खोली बाईं हुई गर्मी बाई ने विदी गर्मी बीपी कमी जास्त वेगी उदे आप मार जीवडा जाओ आप जीवन जाओच आप मारो जीव जाओ जाओच जसो ड्राव रे हनुमान घेरनाकच घाटे पर गाडी चलेरी कर शेवटेर घाटेर माई हा जू खेली बाई जू खेली पण खेली कु खेली कु के अब अतरा भला केना को आप यही वात केना नि पछे

काही का कर रे छो रेताल बिहार रे पोव राम रीनचाल काका रे पोवं चाल अबे अबेताणी आधे घंटा रीळमार समाप्त होई की विनंती करू अन आणि कार्यक्रम थांबू छू जे गोर जय बंग्यारा जयसेवाला आलं जय नाईक साहेब